नाशिक शहरामध्ये पाथर्डी गौळणे रोडवरती पाथर्डी गाव इथे SSK club and रिसॉर्टच्या समोर सचिन ठोके आणि रत्ना ठोके यांनी नव्यानं सुरू केलेल्या हॉटेल the infinity या हॉटेलचा शानदार शुभारंभ करण्यात आला. यावेळी मान्यवरांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलं. आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन संपन्न झालंय. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नाशिक शहरामध्ये पाथर्डी गौळणे रोडवरती पाथर्डी गाव इथे SSK club and resort समोर सचिन ठोके आणि रत्ना ठोके यांनी निर्माण केलेल्या हॉटेल the इन्फिनिटीचा शानदार शुभारंभ करण्यात आला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी प्रथमतः उपस्थित मान्यवरांचे ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. हॉटेलचे उद्घाटन आमदार सीमाताई हिरे यांच्या हस्ते फलकाचं अनावरण करून तसेच फीत कापून करण्यात आलंय. यावेळी उपस्थित मान्यवरांनी संपूर्ण हॉटेलची पाहणी केली आहे. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचं पूजन देखील केलं. यावेळी ठोके परिवाराच्या वतीनं उपस्थित असणाऱ्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आमदार सीमाताई हिरे, रश्मी हिरे बेंडाळे, पांडुरंग भोरे, संदीप गुळवे, माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे, भगवान दोंदे, साहेबराव आव्हाड तसेच भाजपचे एकनाथ नवले, बाकेराव मामा ढेमसे, माजी जिल्हा परिषद सदस्य गोरख बोडखे तसेच मकरंद वाघ, नाना फड, बाळकृष्ण शिरसाट, मंगेश ढेमसे, भगवान दोंदे, महेश श्रीमाळ, लालचंद पाटील तसेच ॲडव्होकेट कैलास शिरसाट यांच्यासह विविध क्षेत्रामधील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आमदार सीमाताई हिरे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्या वतीनं तसेच हिरे परिवाराच्या वतीनं हॉटेल the इन्फिनिटीला शुभेच्छा देत ठोके परिवाराला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
स्वतः एक चांगला व्यवसाय करेल किंवा मी जास्तीत जास्त 500 लोकांना तरी मी रोजगार देईल. मी स्वतः नोकरी करण्यापेक्षा मी अजून किती मुलांना नोकरी देऊ शकतो असं त्यांचं स्वप्न होतं. आणि त्याकरता त्यांनी हे 5 मजले जिथे प्रत्येक ठिकाणी अनेक मुलं काम करतील या हेतूने ही बिल्डिंग बांधली. आणि ही बिल्डिंग बांधल्यानंतर त्यांना ज्यावेळेला कळालं की इथे मुलांना येणं असुविधा आहे किंवा कर्मचारी इथपर्यंत यायला थोडं कासकूच करतात, मग त्यांनी याचं रूपांतर हॉटेलमध्ये करायचं ठरवलं. आणि इथे आल्यानंतर अतिशय भव्य आणि अतिशय सुंदर असं हॉटेल आज त्यांनी इथे आपल्या संपूर्ण नाशिककरांना उपलब्ध करून दिलेलं आहे. अनेक चांगल्या अशा रूम्स आहेत, त्याचबरोबर बँक्वेट हॉल आहे. आज आपल्या घरात कुठलाही छोटा मोठा कार्यक्रम असला, अगदी बारसा असेल, वाढदिवस असेल, साखरपुडा असेल, लग्न असेल, मुंजे असेल, कोणताही कार्यक्रम असला की आपण पहिले अगदी सुरुवात आपली हॉल बघण्यापासून होते. आणि त्यामुळे ही सगळी सुविधा आज त्यांनी इथे आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. रेस्टॉरंट आहे, त्याचबरोबर हॉटेल आहे, कॉन्फरन्स बैठका इथे होऊ शकतात आणि त्यामुळे मी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद देते आणि कौतुकही करते की खूप चांगली सुविधा तुम्ही आज इथे तयार केली.
तसेच पांडुरंग भोरे यांनी शुभेच्छा देत आपलं मनोगत व्यक्त केलं.
जर तुम्ही पाहिलं किंवा माहिती नसेल तुम्हाला, अत्यंत गरिबीतले मुलं ज्या आश्रमशाळेत शिकतात, म्हणजे जर तुम्ही कधी आदिवासी पाड्यावर गेले त्या आश्रमशाळा पाहिल्या तर अनेक अनुभव असे सांगता येतील का त्यांच्यातलं कसं तरी डाळीचं पाणी काढायचं, भाकरी चुरायची आणि ती खायची, अशा प्रकारच्या आश्रमशाळेत सचिनचं शिक्षण झालं. अत्यंत गरीब कुटुंबातला सचिन, त्याचे वडील हे रस्त्यावर मैल कामगार म्हणून काम करायचे. सचिन स्वतः शेतीमध्ये शाळा शिकत असताना घरी जर आला तर मी त्यांचं जवळून पाहिले तर घोड्यावर बसून मोटर चालू करायला रात्री 12ला 1ला कधी त्याला भीती वाटली नाही. अशा प्रकारचा प्रवास आपल्या शेतीत, आपल्या शिक्षणाच्या अनेक अडचणी सचिननं सोचल्या. वडील त्याचे अत्यंत कणखर आणि कडक होते. सचिनवर वडिलांचं जेवढं प्रेम होतं तेवढं सचिन आमचा भाचा आहे, गावातलाच, आमचा बऱ्हेंचा परिवार, सचिनची आई आमच्या बऱ्हे परिवारातली आणि सचिनचे मामा आमच्या गावचे सरपंच होते, कैलासवासी विष्णू मारुती बरे. सचिनवर किती प्रेम असावं या माणसाचं, तर एक दिवस त्यांना काहीतरी स्वप्न.
या हॉटेलमध्ये सुसज्ज हॉल, प्रशस्त जागा आणि विविधतेनं नटलेल्या निसर्गरम्य अशा निसर्गाच्या सानिध्यात लग्न सोहळा, विविध क्षेत्रामधील पार्ट्या तसेच वाढदिवस कार्यक्रम कुठलाही असो, या हॉटेलमध्ये आपणास व्हेज नॉनव्हेज विविध व्हरायटीमध्ये सुग्रास जेवण आणि अप्रतिम सुविधा असलेलं हे हॉटेल खरोखरच नाशिकच्या दृष्टीनं नाविन्यपूर्ण आहे. तरी आमच्या हॉटेलला एकदा अवश्य भेट द्यावी असं आवाहन करत हॉटेलचे संचालक सचिन ठोके आणि रत्ना ठोके यांनी उपस्थित सर्वांचेच आभार मानलेत. बाईट. या कार्यक्रमामध्ये विविध क्षेत्रामधील मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच ठोके परिवारामधील नातेवाईक, हितचिंतक, नागरिक, महिला मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
माझ्या विनंतीला मान देऊन या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी जे काही माझे मित्रपरिवार, कुटुंबातील व्यक्ती, शिक्षक, गावातील व्यक्ती, माझ्या विविध संस्थांमध्ये काम करणारे खरे सपोर्टर आणि एक व्यावसायिक माणसाला सपोर्ट देणारा माझा एम्प्लॉई वर्ग यांचे मनापासून स्वागत. जो काही आजपर्यंतचा जो प्रवास मी केला आहे त्याच्याबद्दल इतकंच बोलू शकतो की माझ्या आयुष्यात जे जे टप्पे आले त्याच्यात प्रत्येकाने मला कुठंतरी सपोर्टिव्ह सहकार्य केलं आणि म्हणून आज तुमच्यापुढं मी माझं मनोगत व्यक्त करतोय. त्याच्यात सर्वांचाच वाटा आहे, आई वडील, नातेवाईक, मामा, त्याच्यानंतर माझे कर्मचारी, नातलग, मित्र, शिक्षक वर्ग, तर यांचं मी इथं स्वागत करतोय. हा जो प्रवास केलाय आणि पुढेही करणार आहे तो तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाही.
आयडिया येत असतात की ते दिवसालाही एक एक कंपन्या सुरू करू शकतात, एवढं त्यांच्या डोक्यामध्ये आयडिया असतात. कदाचित इथून गेल्यावर आज उद्या त्यांच्या डोक्यात दुसरी आयडिया असेल की मला अजून काहीतरी सुरू करायचं आहे, इतक्या त्यांच्या आयडिया असतात आणि करत आणि त्या इतक्या इनोव्हेटिव्ह असतात आणि ते ते पूर्णपणे त्याच्या मागे लागून ते पूर्णच करतात. आणि एक त्यांची एक महत्त्वाची अशी एक गोष्ट आहे की जी म्हणजे मी माझ्या मुलांनाही सांगते की तुम्ही ती गोष्ट घ्यायला पाहिजे. आणि त्यांची अशी ही गोष्ट ती म्हणजे जरासाही त्यांना आळस नाही. कोणत्याही कर्मचाऱ्याला विचारा, कधीही सांगा, सर लगेच तयार असतात कामाला. अजिबात आळस नावाची गोष्ट अजिबातच नाही, जी माझ्यातही नाही आहे. अत्यंत असा चांगला गुण आहे त्यांचा. म्हणजे कधीही आता एवढं थकल्यानंतर 5 मिनिटांनी जरी तुम्ही सकाळी जरी म्हणले रात्री 2ला हे काम आहे, लगेच तयार होणार. अजिबात त्यांच्यात हा गुण नाही, आळस हा गुण नाही. आणि त्यामुळेच त्यांचं हे कर्तृत्व आहे की आज आमच्या 5-6 कंपन्या आहे आणि आज हे हॉटेल आहे, कितीतरी एम्प्लॉ लोकांना आम्ही रोजगार देतो, त्याच्यानंतर सेवा पुरवतो आणि त्या सर्व एम्प्लॉई कर्मचारी सर्वांचाच यामध्ये वाटा. सर्व जे माझे कर्मचारी वर्ग आहे, सर्व नातेवाईक, मित्रमंडळी, त्यानंतर माझे परिवार, माझी मुलं, सर्वांचा यामध्ये सहभाग आहे.
किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.